मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेचा वापर होताना मात्र दिसून येत नसल्यानं गुढीपाडव्याला मनसेच्या सभेतून राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आवाहन करत ज्या ठिकाणी मराठीचा वापर होत नसेल त्या ठिकाणी जाऊन समज देण्याचे आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रात मनसैनिक मराठी भाषेच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ठाण्यात कर्नाटक बँकेत मनसैनिक घुसत बँकेत मराठी फलक नसल्यानं चांगलेच आक्रमक झाले. 5 दिवसात यात बदल नाही झाला तर मनसे स्टाईल दणका देऊ असा थेट इशारा बँकेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलाय.
तर मग हे का होतं असं?
आपण मनसेचं मी कन्नवारमध्ये राहतो.
तुम्ही असता ना, कुठे राहता?
कन्नवार
तुम्ही राहता, मग तुम्ही असताना इथे बँकेत असं नाही दिसायला पाहिजे ना.
करतो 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 सर. आता 2 दिवसामध्ये माहिती पडलंय, करून घेतो करून घेतो.
तुम्ही असताना आम्ही पण तुम्हाला, तुम्ही 2 दिवस मागतायत, आम्ही 5 दिवस देतो.
होय सर.
5 दिवसात जर इथे काय, आज आम्ही हात जोडून आलोय, परत येणार तेव्हा हात सोडून येणार, त्यावेळेला तुम्ही बोलायचं नाही.
होय सर.
आमची तुमच्याकडे विनंती आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते झालंच पाहिजे.
होय सर. होय
होणार करू बिरू ते काय आम्ही ऐकणार नाही.
करतो.
आणि RBIच्या गाईडलाईन्स आहेत, तुम्ही RBI तुम्ही वाचता ना?
होय सर. होय सर.
हा, हे घ्या. आता तुम्हाला आम्हाला दुर्दैव आहे की मराठी माणसालाच हे पुस्तक द्यावं लागते व्याकरणाचं. हे पुस्तक घ्या आणि इथून सुरुवात करतो. हे तुमच्याकडे किती काय स्टाफ, काय काय स्टाफ आहे तुमचा? इथे किती लोक आहेत, किती कोण कोण आहेत ते?
आमच्याकडे 6 लोक आहेत. आमच्याकडे म्हणजे मीच मराठी आहे फक्त.
बाकी सगळे इथे आल्यावरती सगळ्यांनी मराठी, सगळे मराठी बोलतात.
मराठी बोलतात पण तिघे चढून मराठी बोलतात.
दुसरी गोष्ट, तिथे बाहेर तो इंग्लिश मध्ये बोर्ड आहे तो काढा, आत्ताच्या आत्ता काढा.
घ्या, आली आमची ताई. जाऊ ना आपण मराठी आपण नाही घेऊन जायचं.
आम्ही
मराठी पण
हे घ्या,
थांबतोय तिथे.
मराठी पण आहे त्याच्यामध्ये.
नाहीये मराठी.
हे घ्या, मला सही करून द्या.
होय सर.
एक मिनिट सर, घ्या. रवी सोनार कुठे रे?
हाय हाय.
साहेबांनी हे पुस्तक मुद्दाम दिलंय. हे कांबळी साहेब आहेत, पण यांचं इथे आता मी नावाची प्लेट बघितली, ती पण इंग्लिशमध्ये.
करून घेतो करून घेतो.
तर सुरुवात त्यांना आम्ही अशी केली की साहेबांपासून सुरुवात करूया की तुम्ही जरा हे बघा,
करण्यात आलं मनसेकडनं. कर्नाटक बँक आहे खास करून पहिलाच वाद आपला
कर्नाटक बँकेला म्हणजे कर्नाटकाला तुम्हाला माहिती आहे मराठीची अलर्जी आहे लोकांना, म्हणून आज आम्ही इथे आलोय. त्यांना आपण इथे आल्यानंतर लक्षात आलं की जे बँकेचे प्रमुख म्हणजे व्यवस्थापक आहेत ते मराठी आहेत, कांबळी आहेत, म्हणून थोडासा आमचाही थोडासा आम्ही थोडा राग हे केला. पण बँकेत बघितलं तर सगळं इंग्लिशमध्येच आहे. तर त्यांना आम्ही आता सांगितलं प्रेमाने, आज बोलो आज जोडून उद्या आज सोडून येऊ. तेव्हा त्यांना बाराखडीचं पुस्तक दिलंय की हे पुस्तक घ्या, याच्यात मराठी काय काय लिहिलं जातं त्याच्यात बघितलं त्यांनी सगळं इंग्लिशमध्ये, हेल्मेट काढा तुम्ही, हिंदीमध्ये लिहिलंय, पण बोललो ना मराठीचा ह्या लोकांना काय त्रास आहे मला माहित नाही, परंतु आज सांगितलंय ज्यावेळेला आम्ही एक आठवड्याने येऊ तेव्हा जर इथे हे आम्हाला दिसलं नाही, जर मराठी बोर्ड वगैरे दिसले नाहीत तर मग तुम्हाला बाकी काय सांगायला नको कोणाला, आम्ही आमच्या पद्धतीत काम करणार. बँक याचा अर्थ असा नाही की यांनी काही करायचं. महाराष्ट्रात तुम्ही येताना RBIच्या गाईडलाईन्स आहेत, त्याचा मराठीचा वापर हा झाला पाहिजे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पण सांगितलं ना, आता जर आमच्या राजसाहेबांनी सांगितलंय तर मराठी हे सर्व बँकेमध्ये झालंच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे, नाही अट्टहास आहे की तुम्हाला करायचंच आहे आणि ते आम्ही करून घेणार.
सीमा भागामध्ये जास्त प्रमाणात पाहिलं जातं, मराठी माणूस गेल्यानंतर कंडक्टर असेल किंवा बस चालक यांना मारहाण होते कन्नड भाषेवरून. त्यामुळे आता कुठेतरी या कर्नाटक बँकेमध्ये सुद्धा मराठीची सक्ती असते.
करावं लागणार त्यांना. इथे महाराष्ट्रात आहे ना, महाराष्ट्रात धंदा करताय ना, व्यवसाय करताय ना, तुम्हाला करावाच लागणार. ते तुमचं तुमचं काय ते तुम्ही तुमच्या तुमच्या तिकडे बघा. इथे महाराष्ट्रात तुम्ही व्यवसाय करताय तर मराठीचा मान ठेवला गेलाच पाहिजे. मराठीचा अवमान आम्ही सहन करणार नाही. त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी मराठी भाषेचा मान ठेवलाच पाहिजे आणि ते आम्ही त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांनी मान्य केले. ते तुमच्या समोर देखील बोललेत, कॅमेऱ्यासमोर बोललेत की हे मी करणार आणि त्यांना ते करावंच लागणार आहे.
कोणकोणत्या गोष्टी अशा निदर्शनास आल्या जेणेकरून या ठिकाणी मराठी नाहीये, वारंवार सांगावं लागतं यांना?
तिथे आपले जे कॅलेंडर असतं आपलं, जे तारखा वगैरे ते पण मराठीत नाहीये. कुठलीच गोष्ट मराठीत नाहीये. सूचना फलक मराठीत नाहीये. त्यांचे ते डेस्कवरचे ते नंबर आपले हे असतात, नावाचे हे असतात पाट्या, त्या मराठीत नाही आहेत. मॅनेजरची पाटीच मी बघितली ते इंग्लिशमध्ये होती, ती मी त्वरित ती काढून टाकली. त्यांना बोललो ही पहिली काढून टाका. ती त्यांना बोललो पहिली मराठी, एक साईड मराठी ठेवा, एक तुम्हाला इंग्लिशच्या बद्दल प्रेम आहे, तुमच्या त्या भाषेबद्दल प्रेम आहे तर ते करा, परंतु एक साईड मराठी ही असलीच पाहिजे.
शिवाजी पार्क को किस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला, शिवतीर्थ पे किस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला था कि मराठी का जो वापर है वो महाराष्ट्र में होना चाहिए.
शिवतीर्थ, शिवतीर्थ, हाँ, इसके लिए आज हम लोग आए थे आज कि महाराष्ट्र में मराठी बोलिए, ये बोलना हमें दुर्भाग्य लगता है, हमें समझते हैं, क्योंकि महाराष्ट्र में मराठी बोलना अनिवार्य है. सब लोग ने मराठी में बात करना चाहिए. अभी हम लोग ने देखा अंदर मराठी कुछ भी नहीं है, सब इंग्लिश और उनका वो कर्नाटक लैंग्वेज में है. इसके लिए मैंने उनका जो नेम प्लेट था वो भी हटा दिया. बाद में ये बोर्ड था ये भी हम लोग ने हटा दिया. उनको बोला है, वो लोग ने 3 दिन का दिन के अंदर बोले, हम लोग 5 दिन अल्टीमेटम दिया. 5 दिन के अंदर अगर नहीं होता है तो बैंक में हम हमारे मनसे स्टाइल आएंगे और उनको जो सबक सिखाना हम लोग सिखाएंगे. आणि हे 3 दिवसाच्या आत बोलले, आम्ही त्यांना एक आठवडा देतोय. एक आठवड्याच्या ते सगळं हे जी एक साईड मराठी असली पाहिजे. आणि हे कांबळी आहे, त्यांचा हे आपले जे शाखा प्रबंधक आहेत प्रमुख, त्यांचं नाव कांबळे, हे मराठी आहेत. म्हणून आम्ही यांना विनंती केली, तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही मराठी आहात, महाराष्ट्रातल्या, कुठे हे तरी मराठी दिसलं पाहिजे. तर त्यांनी हा तर बोर्ड आम्ही काढायला लावला, हा तर ते आता लावणार नाही, परंतु हे जे बोर्ड आहे ह्याच्यामध्ये पण एक साईड मराठी असली पाहिजे, तर त्यांनी मान्य केले. तुम्हीच सांगा तुम्ही मान्य केले.
होय, करून घेऊया, करून घेऊया सर. आता त्याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रात शाखा आहे, तर आम्ही एक शाख जसं सांगितलं सरांनी त्याप्रमाणे आम्ही ते नक्कीच करून घेऊ.
तर कधीपर्यंत हे सरांनी आठवड्याची मुदत दिली आहे, त्या आठवड्याच्या मुदतीमध्ये आम्ही ते करायचा प्रयत्न करू 100%, पण होईल ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे. काय सांगाल?
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ एप्रिल 2024 मध्येच संपुष्टात आला असताना निवडणूक प्रक्रियेत होत असलेल्या दिरंगाईमुळे व्यापारी, शेतकरी आणि माथाडी कामगारांमध्ये तीव्र नाराजी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी प्रशांत माळी यांनी प्रशासन आणि संबंधित खात्यावर गंभीर आरोप करत निवडणूक पुढे ढकलण्याचे प्रयत्न होत असल्याचं सांगत जर वेळेत निवडणुका झाल्या नाहीत तर व्यापारी आणि शेतकरी मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा दिलाय.
दिनांक 27 फेब्रुवारी रोजी त्यांनी अधिसूचना काढली की निवडणुका जाहीर होणार आहे. सगळे व्यापारी शेतकऱ्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर 25 तारखेला काहीतरी हरकती मागवल्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, जे काही मतदार बाजार समिती आहे त्यांनी हरकती दिल्या. त्या हरकतीनंतर काही संकुचित वृत्तीने कुठल्या अशा हरकती पणन मंडळामध्ये घेतल्या, DDRकडे घेतल्या की बाजार समितीची निवडणूक अतिशय तिची जी प्रक्रिया आहे अतिशय धीमी पद्धतीने चालू आहे. असं पण काही कळतंय की काही बाजार समितीमध्ये जे पाकिट मास्टर आहे ते वरती पाकिटं देऊन निवडणुका पुढं ढकलण्याचं काम चालू आहे. आपल्या माध्यमातून मी सन्माननीय पणन मंत्री, सहकार मंत्री यांना विनंती करतोय, मी वारंवार सांगतोय, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्या काळात सन्माननीय पद्मभूषण शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी ही 45 एकर जागा ही शेतकऱ्यांसाठी दिली, ही व्यापाऱ्यांसाठी दिली, पण इथे खऱ्या अर्थाने लॉज, पेट्रोल पंप अतिशय कमर्शियल हब केलेले आहे. आणि माझा आरोप आहे, आता फुल मार्केटची जागा ही महानगरपालिकेत सुटलेली जागा आहे. फुल मार्केटची जागा ही डेव्हलप करून किती जास्त पैसा खाता येईल अशी स्पर्धा चालू आहे. त्यामुळे ही निवडणूक ही पुढे ढकलणार आहे असं कळलं. आणि अशी निवडणूक यांच्या माध्यमातून पुढे ढकलत असेल तर सर्व व्यापारी, शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सगळ्यात मोठं आंदोलन जे काय होईल त्या आंदोलनाची सगळी जबाबदारी DDR, पणन संचालक व सहकार खात्याचा असेल. मी एवढंच सांगतो. धन्यवाद. Thank you.
Mumbai Goa राष्ट्रीय महामार्गावरील खाणूगावच्या हद्दीतील महामार्ग लगतच्या एका घराच्या बाहेर असलेल्या 3 कुत्र्यांवर बिबट्यानं मध्यरात्री 2 वाजल्याच्या सुमारास हल्ला करून त्यातील एका कुत्र्याला ठार मारून टाकले, तर दुसऱ्या 2 कुत्र्यांना जखमी केले. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालाय. कल्याणमधील बुद्धभूमी फाउंडेशनच्या वतीनं शनिवारी 5 एप्रिल रोजी प्रियदर्शनी राजा सम्राट अशोक यांची 2329वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास भंते विनयाचार्य उपस्थित राहणार आहेत. तर सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमात 8 ते 10 हजार नागरिक उपस्थित राहतील. महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन अनुषंगानं या जयंती कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती भंते गौतम रत्न महाथेरो यांनी दिली आहे.
महान सम्राट प्रियदर्शी चक्रवर्ती राजा अशोक यांचा 2329 वे जयंती आपण कल्याण नगरीमध्ये जो आंतरराष्ट्रीय धम्म केंद्र बुद्धभूमी फाउंडेशन येथे शनिवार 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता साजरे करणार आहोत. जवळजवळ एक 8 ते 10 हजार लोक त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला अनुसरून मुक्ती आंदोलनाचे प्रमुख संयोजक क्रांतिकारी बौद्ध भिक्षू भंते विनाचार्य या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपदेशक म्हणून संबोधन करणार आहेत. तरी या कोकण विभागातील ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील सर्व धम्म बांधव, आंबेडकरी बौद्ध समाज यांना आव्हान आहे, आपण मोठ्या संख्येने प्रियदर्शी राजा सम्राट अशोक यांचा जयंती साजरे करण्यासाठी उपस्थित व्हावे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
मनसेचा सिडको कार्यालयावरती इंजेक्शन मोर्चा धडकला. सिडकोच्या 26,000 घरांच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी मनसेने हा इंजेक्शन मोर्चा काढला. सिडको अधिकारी घरांचे दर कमी करण्यासाठी नकारात्मक असल्याच्या विरोधात मोर्चा ऑक्टोबर 2024 मध्ये सिडकोकडून नवी मुंबई परिसरातील 26,000 घरांसाठी लॉटरी काढण्यात आली होती. सदर घरं ही पंतप्रधान आवास योजनेतून आहेत.
कुठल्या लोकांना ही घरं परवडणार आहेत? सिडकोचे अधिकारी टेबलवर काहीतरी ठरवतात. पंतप्रधान आवास योजनेच्या योजना छत्तीसगड, दिल्ली आणि स्वतः गुजरातमध्ये वेगळ्या राबवल्या जातात. तिथे घरं स्वस्त असतात, एरिया जास्त असतो, क्वालिटी असते. काही वर्षापासून सिडको तळोजाला घरं बांधते. अत्यंत निकृष्ट दर्जाची घरं सर्वसामान्यांच्या माथी मारते आणि त्या घरांच्या किमती 50 लाखापासून 75 लाख रुपये ठेवल्या जातात. वाशीमध्ये स्वतः वाहनतळ आहे, ट्रकचं ट्रक टर्मिनल आहे. इथे सगळं स्वतः ईव्हीचं आपण चार्जिंग स्टेशन, म्हणजे त्याच्यातून पैसे कमवणारच आहे सिडको. बरं, खारघर स्टेशन आणि हे ते ह्या जागा कुणाच्या आहेत? या काय विकत घ्याव्या लागल्या का सिडकोला? अहो, हे पार्किंग आहे. मग आपण त्याच्या जमिनीचे भाव कसे काय लावले? हे सगळं सिडकोला काल आम्ही सिडको एमडी विजय सिंगल असतील, शंतनू म्हणून ते जे IS आहेत आणि जॉईंट एमडी ते असतील, गोयल असतील, गणेश देशमुख असतील, या सगळ्यांना आम्ही काल समजावून सांगितलंय. चेहऱ्यावरचे हावभाव त्यांना कळलेले की त्यांची चूक झाली, पण ही चूक मान्य करायला सिडको अद्याप तयार नाहीये. त्यामुळे मोडेल पण वाकणार नाही अशा पद्धतीने सिडकोचा बाणा आहे. त्यांना मोडायला आणि वाकायला आज हा इंजेक्शन मोर्चा आम्ही आणलाय. आजच्या इंजेक्शन दिल्यानंतर सुद्धा त्यांचा बाणा तसाच शिल्लक राहिला. येत्या 11 आणि 12 तारखेला घरं सिडकोची महाग का आणि घरं स्वस्त का झाली पाहिजे याचं एक चित्रांचं अभ्यासू असं प्रदर्शन आम्ही वाशी येथे लावणार आहोत.
या दरम्यानच काल सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची आम्ही भेट घेतली आहे. राजसाहेबांच्या माध्यमातून परत एकदा मागच्या वर्षीप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेळ घेणार आहोत, एकनाथ शिंदे साहेबांची वेळ घेणार आहोत. माझं या माध्यमातून सगळ्या 288 आमदारांना आव्हान आहे. आता आम्ही एका आमदारांच्या निवासाच्या इथून गेलोय, त्यांना आवाज गेलाच असेल. या सगळ्या आमदारांना माझी नम्र विनंती आहे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून नवी मुंबईत लोक आलेत, मुंबईत लोक आलेत आणि यांना इथे घरं लागलेली आहेत. आवाज उठवणं हे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम नाहीये. या 288 आमदारांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे, तरच ही गोष्ट होणं शक्य आहे. आजचा इंजेक्शन मोर्चा परत एकदा प्रतिकात्मक आहे. आम्ही पत्रकार परिषद घेतली, आम्ही पोस्टकार्ड पाठवलेले आहेत, आम्ही मानवी साखळी केली. आज चौथ्यांदा उन्हा तानामध्ये सिडको सोडतधारक आपल्या कुटुंबाला घेऊन येतोय. काचेत आणि एसीत बसलेल्या सिडको अधिकाऱ्यांना याची जाणीव आहे का, हा प्रश्न मला या माध्यमातून करायचा आहे. इंजेक्शन मोर्चानंतर प्रदर्शन हे 100% होणार म्हणजे होणार. लागलंय. मी कालच सिडको एमडींना म्हटलंय, तुम्हाला अत्यंत कमी प्रतिसाद मिळालाय. कन्फर्मेशन नावाची गोष्ट, कन्फर्मेशन अमाऊंट जी तुम्ही 75,000 आणि 1.5 लाख घेता, ही सिडकोच्या इतिहासात कधीच नव्हती. सिडकोचे एमडी बदलले की पॉलिसी बदलते का? धोरणं बदलतात, धोरण तेच असायला हवं ना. आतापर्यंत फक्त डिपॉझिटची अमाऊंट घेतली जायची. म्हाडाला जर 50,000 डिपॉझिटच्या अमाऊंट मध्ये होतं, तुम्ही 75 आणि 1.5 लाख डिपॉझिटची अमाऊंट घेता, त्याच्यावर परत 75,000 आणि 1.5 लाख परत कन्फर्मेशन अमाऊंट. तुम्हाला कुठेतरी भीती आहे की लोक ही घरं नाकारत आहेत, लोक याला प्रतिसाद देत नाहीये. 700 कोटी देऊन आपण एक सेल मार्केटिंगसाठी कंपनी स्थापन केली, त्याला आता काहीतरी परत 100-150 कोटी रुपये दिले. मग सेल आणि मार्केटिंग मध्ये काम करणारे जे एम्प्लॉई आहे त्यांचं काम काय आहे? सिडको एमडींना याची काल उत्तरं तासभर आम्ही चर्चेत देता आलेली नाही. आमचा लढा जोपर्यंत या घरांच्या किमती कमी होत नाही तोपर्यंत निश्चितपणे सुरू राहणार. जाग आणण्याचं काम मागच्या वर्षी सुद्धा सिडकोला मनसेने केलं होतं आणि यावर्षी सुद्धा आम्ही परत एकदा करू.
काळेसाहेब, मनसे एवढी आक्रमक.
सिडको एमडींची गाडी अडवायला मला तासभर पण लागणार नाही आणि सिडकोमध्ये घुसायला पण तासभर लागणार. आमच्यावर 20-22 केसेस आहे. ही सर्वसामान्य माणसं, नोकरदार वर्ग आहे, कोणी शासकीय नोकरीत आहे, कोणी आपले रोजच्या रोजच्या रोजीरोटीवर आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि तो 2 दिवस आतमध्ये गेला तर सिडकोवाल्यांना तेच आंदोलन मोडून काढायचं. शांततेच्या माध्यमातून पण अत्यंत सृजनशीलपणे, अत्यंत क्रिएटिव्हपणे सिडकोला जागा आणण्याचं काम आम्ही नक्की करू. वाटलंच तर सिडकोत घुसू आणि अख्खा दिवसभर वॉशरूम कसे बंद होतात आणि चोकअप होतात तर ते सिडकोला कळेल आता.
सोलापूरच्या सात रस्ता परिसरातील बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये घुसून मनसैनिकांनी घोषणाबाजी केली. सोलापुरातील बँकांचे सर्व व्यवहार मराठीतच व्हावेत यासाठी मनसैनिकांची आग्रही भूमिका होती. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मराठी सक्तीबद्दल आदेश दिल्यानंतर मनसैनिक आंदोलन करतायत.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिटकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिटकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या 8 दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.
4 एप्रिल रोजी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर, सातारा, सांगली यांसह 13 जिल्ह्यांतून मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी हे आयोजन करण्यात आले. सर्वांनी यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी प्रदीप सोळंकी यांनी केलंय.
रामकृष्ण हरी, जय जाऊ. मी प्रदीप सोळंके. मोहोळला रात्री व्याख्यानाच्या निमित्तानं आलो असता आज श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर आलो आणि या मंडळीच्या वतीनं आज इथं दर्शन घडलेलं आहे. जरांगे पाटलांनी उद्या 4 तारखेला 13 जिल्ह्याच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा सुद्धा आहे. सोलापूर किंवा सातारा, सांगली इकडे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांनी उद्याच्या बैठकीला 12 वाजता यावं. जरांगे पाटलाचं सुंदर नियोजन सुरू आहे. प्रत्येक गावात एक शिवसेवक मिळत आहेत. प्रत्येक तालुक्यात जिल्ह्याला जबाबदाऱ्या वाटल्या जात आहेत. अशा प्रकारचं एक संघटन बांधणी या महाराष्ट्रभर करून पुढची आंदोलनाची दिशा काय राहील, आरक्षणाचा लढा पुढे कसं नेता येईल, यासाठी जरांगे पाटील 24 तास प्रयत्नात आहेत आणि ते काम त्याचं अजूनही सतत सुरू आहे. अजूनही ते स्वतःच्या कुटुंबाला वेळ देत नाहीयेत, पूर्ण वेळ समाजाला देतात. पण समाजाला माझं आव्हान आहे, या 13 जिल्ह्याच्या लोकांनी उद्या 4 वाजता, उद्या 12 वाजता 4 तारखेला आंतरवाली सराटी येथे यावं, अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो.
कोणत्या विषयासंदर्भात भेट?
मराठा आरक्षणाची पुढची भूमिका काय राहील, पुढचं आंदोलन कसं करायचं, त्यामध्ये कोणानी कसं जॉईन करून घ्यायचं, याचं सगळं साधक बाधक विशेषतः चर्चा होणार आहे. कार्यकर्त्याच्या काही सूचना असतील तर त्या जरांगे पाटील ऐकून त्याची नोंद घेणार आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा ते प्रयत्न करणार आहेत.
लोकसभेत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला मंजुरी मिळाल्यानंतर साकीनाक्यात मुस्लिम बांधवांकडून लाडू शिरखुर्मा वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. हातात शुक्रिया मोदी भाईजान असं फलक घेऊन मुस्लिम बांधवांनी मोदींचे आभार मानले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली.
देखिए, इतना अच्छा बिल हो किसी समाज के लिए, किसी व्यक्ति के लिए, तो प्रतिक्रिया स्वाभाविक बहुत पॉजिटिव आएगी. आज हमारे लिए किसी ईद के त्यौहार से ये दिन कम नहीं है. थोड़ा ही समय में राज्यसभा में भी बिल पास होगा. हमने 90% तो ये बिल समझ लीजिए पारित करवा लिया है. आज राज्यसभा में भी जो थोड़ी मोड़ी फॉर्मेलिटीज है वो भी पूरी हो जाएगी. मोदी जी ने आज हमें ये बहुत बड़ी सौगात दी है. मुसलमान विकास की मुख्य धारा से जुड़ेगा इस बिल के आने के बाद. ऐसा प्रधानमंत्री दुनिया में बहुत कम जन्म लेते हैं ऐसी शख्सियत। मोदी जी की शख्सियत को सलाम है, मोदी जी को धन्यवाद है कि उन्होंने हमारे बारे में इतना कुछ सोचा। पिछली सरकारें ने सिर्फ हमारा वोट लिया, हमारी भावनाओं से खेला। आज भी वो लोग हमारे कंधे पर बंदूक रख के इस्लाम को, मजहब को सुरक्षा कवच बनाकर मुसलमानों को बरगलाने का काम कर रहे हैं। लेकिन अब मुसलमान उनके बहकावे में नहीं आएगा, अब मुसलमान उनके बरगलाने में नहीं आएगा। अब मुसलमानों के बीच में इन लोगों की ठेकेदारी नहीं चलने वाली है, क्योंकि मुसलमानों ने साक्ष्य रूप से अपने आंखों से खुद देख लिया है कि इस देश को विकास की तरफ कौन लेके जा रहा है। जब ये देश तरक्की करेगा तो यहाँ का मुसलमान भी तरक्की करेगा। मोदी जी ने कभी भी एक समुदाय, एक प्रांत, एक वर्ग की बात नहीं की है। उन्होंने जब भी बात की है 140 करोड़ भारतीयों की बात की है। उनकी नजरों में उनका परिवार 140 करोड़ भारतीय है। तो जो लोग विरोध प्रदर्शन कर रहे हैं या जो लोग बहकावे में आकर कुछ बयान दे रहे हैं, मुझे उनकी मानसिकता पे तरस आती है। मैं उनसे आग्रह करूंगा, एक बार आप बिल को अगर जो 10% भी पढ़ लोगे तो मेरा दावा है आप इस बिल का विरोध नहीं कर सकते हो, क्योंकि ये आम जनता के हक में है। ये उन लोगों के लिए जरूर ये बिल काल बनकर गिरा है, उन लोग के ऊपर जरूर ये सांप बनकर उनकी छाती पे लौट रहा है। जो लोग वक्फ की संपत्ति को अपने बाप की मिल्कियत समझकर उस पर ऐशो आराम कर रहे थे, अपने बच्चों को वो लोग लंदन, अमेरिका भेजते हैं पढ़ाई करने के लिए, लेकिन हमारे लिए उन्होंने स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल नहीं बनाया है। हमारे बच्चे, हम लोग आज भी गरीबी के उसमें जी रहे हैं। तो वो लोगों का फायदा था, उन लोगों का पर्सनल फायदा था, लेकिन आम मुसलमानों को एक भी फायदा उससे नहीं मिलेगा। लेकिन अब मुसलमान उससे फायदा मुसलमानों को बहुत ज्यादा मिलेगा। हमारे बच्चे को अच्छे स्कूल, अच्छे कॉलेज, अच्छे हॉस्पिटल मिलेंगे। ये बहुत अच्छा कदम है, बहुत ही सराहनीय कदम है।
मुख्यमंत्री महोदय यांनी नाविन्यपूर्ण 100 दिवसांचा आराखडा या कार्यक्रमाअंतर्गत राज्य शासनामार्फत सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात, त्याची माहिती व कायदे सर्व नागरिकांना व्हावेत यासाठी नांदेड जिल्हा प्रशासन तसेच तहसील कार्यालयामार्फत डिजिटल QR कोडवरती सर्व माहिती उपलब्ध होणार आहे.
यामध्ये नांदेड तहसील कार्यालयाअंतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा 100 दिवस जो कार्यक्रम होता त्या अंतर्गत 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम तहसील कार्यालयामध्ये राबवली होती. या ठिकाणी आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत 2 योजना या ठिकाणी घेतलेल्या आहेत. सुकर जीवनमान या अंतर्गत 2 योजना घेतल्यात. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी नांदेड आणि राहुल कर्डिले साहेब या ठिकाणी आले होते, त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन ठेवलेलं आहे. आम्ही या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रममध्ये ई लायब्ररी डेव्हलप केलेली आहे. ती एक QR कोडवर तुम्हाला हे सगळं उपलब्ध होणार आहे. याच्यामध्ये महसूलविषयक कायदे आहेत, उदाहरणार्थ मामलतदार कोर्ट ॲक्ट आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे. प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये ज्या महसुली गोष्टी आहेत शेतकऱ्यांना साध्या भाषेत समजाव्यात गोष्टीरूपात या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. वर्तमानपत्र जवळपास 46 वर्तमानपत्र दिले, ते मराठी, हिंदी, इंग्रजी. नांदेडचे आपले स्थानिक वर्तमानपत्रसुद्धा या ठिकाणी आम्ही लोकांना, इतर जनतेला सगळ्यांना सॉफ्ट कॉपीमध्ये ई वर्तमानपत्र उपलब्ध करून दिले आहेत. स्पर्धा परीक्षेचे तालुक्यामधील, जिल्ह्यामधील जे मुलं तयारी करतात त्या स्पर्धा परीक्षेसाठी MPSC विविध ज्या स्पर्धात्मक परीक्षा होतात त्यासाठी आम्ही त्यांना पुस्तकं उपलब्ध करून दिलेत. सामान्य नागरिकांना जवळपास कथा, कादंबरी, नाटक वाचायची जी सवय असते त्यांना साधारणतः 5000 पुस्तकं आम्ही या ठिकाणी मोफत QR कोडवर अवेलेबल करून दिलेले आहेत. बरेच आपले विद्यार्थिनी विद्यार्थी असतात, काही मुलं मुली ग्रामीण भागात, शहरातले, यांना सरकारी नोकरी फॉर्म कुठं भरावा, आपल्या एका प्लॅटफॉर्मवर ही आम्ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांची पात्रता पाहून त्यांना त्या ठिकाणी लगेच आपलं फॉर्म त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरता येणार आहे. दुसरं, आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम सायबर वॉल केलेली आहे. आपण सगळीकडे इंटरनेटचा उपयोग करतो, पण सुरक्षा तेवढीच महत्त्वाची आहे. जसं आपण ई पेमेंट करतो, फोनपे आहे, त्यानंतर आपण नेट बँकिंग वापरतो, व्हॉट्सअप वापरतो, पण काय त्याची काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपला डेटा त्यांच्याकडे जाऊन आपण फसवू नये, यासाठी आम्ही सायबर वॉल सुरक्षेसाठी जनतेला उपलब्ध करून दिली. त्याच्यामध्ये काय काय सुरक्षा घ्यावी, सिम क्लोनिंग आहे, ईमेल सुरक्षा काय, ATM सुरक्षा काय, आधार सक्षम पेमेंट आपण करतो, त्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, ही आम्ही पुस्तिका या ठिकाणी मोफत उपलब्ध करून QR कोडद्वारे दिलेली आहे. सुकर जीवनमान, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला सहजासहजी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, जास्त ठिकाणी फिरायची गरज पडू नये. तर तहसील कार्यालयाअंतर्गत आम्ही जे प्रमाणपत्र आहेत ते या ठिकाणी उपलब्ध करून विविध शासकीय योजना आहेत. डिजिटल नांदेड तहसील एक ॲप डेव्हलप केले, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे, नमो शेतकरी सन्मान निधी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे अपघात विमा आहे, ॲग्रीस्टॅक योजना, जलयुक्त शिवार अभियान, सिलिंग जमीन, हे एकत्र पणे कागदपत्र काय लागतील आणि त्यांना याच्यामध्ये स्कीम्स काय योजना आहे, त्यांची पात्रता काय, आणि त्याच ठिकाणी आम्ही लिंक दिलेली आहे की त्यांनी लगेच त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. दुसरं, या ठिकाणी आम्ही विविध प्रमाणपत्र लागणारे जे ऑनलाईन आहेत ते आता उत्पन्न, रहिवासी, जातीचे आहे, नॉन क्रिमिलेअर, बऱ्याच लोकांना माहीत नसतं की आधी नॉन क्रिमिलेअर काढावा का उत्पन्न काढावा. त्यासाठी आम्ही त्यांना एकत्रित ॲपद्वारे डेव्हलप असं केलेलं आहे की उत्पन्नासाठी काय लागेल, नॉन क्रिमिनलसाठी काय लागेल, आणि त्यासाठी लगेच तिथं फॉर्म लिंक दिलेली आहे, ते फॉर्म पण आपल्याला तिथंच भरता येणार आहे. की बऱ्याच लोकांना, विद्यार्थ्यांना अर्जंट प्रमाणपत्र पाहिजे असतं, आपण देतोही, परंतु कोणाचं अर्जंट पाहिजे, कशासाठी पाहिजे हे प्रत्येकाला इथं येऊन सांगावं लागतं. त्यापेक्षा आम्ही QR code दिलेला आहे. आपण जो त्यांना टोकन क्रमांक, त्यांचं नाव टाकलं आणि कशासाठी अर्जंट पाहिजे, जे उदाहरणार्थ उद्या परीक्षा शेवटची तारीख आहे किंवा याच्यामध्ये दवाखान्यासाठी एखाद्याला लागत असेल, त्या ठिकाणी आपण टाकलं आणि तेवढी KBमध्ये फाईल अपलोड केली की आम्हाला लगेच कळणार आणि ते लगेच आम्ही त्यांना 24 तासाच्या आत ते प्रमाणपत्र उपलब्ध करून देणार आहोत. स्वच्छता वगैरे सगळी बाकी मोहीम आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. अभिलेख निंदनीय आहे. जवळपास 12,000 प्रकारचे कागदपत्र आम्ही या ठिकाणी जे की निरुपयोगी आहेत, ज्याचं जतन करणं आवश्यकता नाही, असं आम्ही या ठिकाणी ते नष्ट पण केलेले आहेत.
जागा या ठिकाणी रिकामी झालेली आहेत आणि अभिलेखसुद्धा नोंदणी केली आहे, स्वच्छता सगळीकडे केलेली आहे, पिण्याची पाण्याची सोय, अभ्यागतांना बसण्यासाठी सोय असं या ठिकाणी केलेलं आहे. आणि अजून का 10-12 दिवस शिल्लक आहेत, याहीपेक्षा अजून सुंदर आम्ही काम करणार आहोत. तहसील कार्यालयामध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदय राहुल कर्डिले साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि अपर जिल्हाधिकारी महोदय बोरगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे SDO साहेब डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व उपक्रम केलेला आहे. ई ऑफिससुद्धा आम्ही या सर्वांच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या तहसील कार्यालयातील सर्व नायब तहसीलदार, त्यानंतर कार्यालयीन कर्मचारी, आमचे तलाठी मंडळ अधिकारी सर्व या ठिकाणी आम्ही सहभाग नोंदवून अतिशय सुंदर या ठिकाणी काम करून जनतेला जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.
गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातील सुकडी डाकराम येथील नळ योजनेचे काम गेल्या वर्षभरापासून पूर्ण झालेले नाहीये. त्यामुळे येथील गावकऱ्यांना पाणी टंचाईच्या तीव्र समस्येला तोंड द्यावं लागतंय. सुकडी डाकराम येथे अनेक वर्षांपासून गावकऱ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी नळ योजनेच्या माध्यमातून मिळत होते, पण केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल ही योजनेअंतर्गत नळ योजना राबवण्यात आली.
माझं नाव अर्चना उके, आरोग्य सेविका आहे मी इथं OPD सिस्टरमध्ये म्हणून. आणि इथं ह्या गावामध्ये 2 ते 2.5 वर्ष झाले पाण्याची समस्या आहे आणि 1 ते 2 किलोमीटरचे लोक इथून पाणी घेऊन जातात 2 वर्षापासून आणि त्यांना खूप त्रास होत आहे. कधी कधी आमच्याकडची लाईट पण जातो आणि मशीन खूपदा खराब होत आहे आमचे पाण्या. एनी टाईम दिवस रात्र मशीन चालू ठेवावं लागतं लोकांसाठी. किलोमीटर 2 किलोमीटर लांबून येतात लोक आणि बाया पण माणसं पण खूप त्रास आहे. रात्रीच्या 10-10 वाजेपर्यंत पाण्याला येतात मॉर्निंगपासून. आम्हीच सांगतो त्यांना की पाण्याची एवढी टंचाई आहे तर PHCतून घेऊन जा आणि ते घेऊन जातात.
आम्ही डाकराम सुकडीला राहतून आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे. म्हणजे दोन दोन तीन तीन दी पाणी नाही भेटे आम्हाला. आम्ही कधी म्हणजे कामं करतून दिवसभर, मग सायंकाळपर्यंत जातून तर कधी रातचे 10 वाजतात, कधी 9 वाजतात पाण्याले ना. मग आम्हाला पाणी नाही भेटला, मग खाली घगरे धरून सारी मग वापस येतून. तर आम्हाला अशी विनंती करतो मी का आम्हाला पाण्याची समस्या आमची हे दूर करावे का शासनाला अशी विनंती करतो का आम्हाला आम्ही पाण्याची आमची समस्या दूर करावे ना. आमची पाण्याची समस्या दूर नाही झाली तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन सारी आंदोलन करू शकतो.
मागील 2 दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह तसेच वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस पडतोय. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचं नुकसान झालंय. यामध्ये ज्वारी, कांदा, मका, गहू असा भाजीपालांसह इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय.
आज सकाळी अचानक 6:30-7च्या दरम्यान जो अवकाळी पाऊस झाला, ते शेतकऱ्याचं ज्वारी, मका, आंबा, कांदा बीज आणि थोडंफार प्रमाणात गहू, जे मागच्या पेरणीचे गहू आणि हरभरा चना होता, तर त्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
शासनाकडे काय मागणी असणार
आणि शासनानं त्वरित याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना शक्य तेवढी मदत लवकरात लवकर करावी.
आहे? तुमच्या शेतामध्ये काय उभं आहे आणि काय नुकसान झालं सर?
आमचा ज्वारी होती आणि चना, मक्का, त्यात कांदा बीज आहे आणि मोठ्या प्रमाणात आंब्याचे काही झाडं आहे लावलेले आम्ही घरच्या करता, तर त्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
अमरावतीत मेघगर्जनेसह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागानं आज अमरावतीला येलो अलर्ट दिला होता. अचानक पाऊस सुरू झाल्यानं अनेकांची तारांबळ उडाली. अवकाळी पावसामुळे उन्हाळी हंगामात असलेल्या कांदा आणि संत्रा पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात पालकमंत्री जयकुमार गोरे आणि काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. आज दुपारी पालकमंत्री जयकुमार गोरे हे माजी आमदार दिलीप माने यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेणार आहेत. येणाऱ्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांच्या अनुषंगाने ही भेट महत्त्वाची असणार आहे.